श्री राम दापके दादांच्या शेतशिवारात छोटंसं कवी संमेलन. या चुकलेल्या वाटेने एक चुकलेली कविता. कवितेचं शीर्षक चुकलेल्या वाटेने. आयुष्याच्या वळणावर करिअरच्या वाटा धुंडाळताना नेमकी चुकीची वाट अनवाणी पावलांच्या वाट्याला आली. नेमकी चुकीची वाट अनवाणी पावलांच्या वाट्याला आली अन संपलं सारं असं क्षणभर वाटलं. पण चुकलेल्या वाटेने चालताना माणसं योग्य भेटली जीवाभावाची.
क्या बात है, वा.
माणसं योग्य भेटली जीवाभावाची, म्हणून उन्हातान्हात वैशाख वनव्यात तापल्या रानात, म्हणून उन्हातान्हात वैशाख वनव्यात तापल्या रानात हिरवळ उगवून आली, हिरवळ उगवून आली. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद.
संपली कविता.
ओके.
ओके. एक कविता घेऊन टाका.